बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण 15वे. आम्ही नेरल्याला गेलो. सगळे मामा होते. अंकुश मामा ओसरीवर बसून पांढरे शुभ्र इस्त्रीचे कपडे घालून तंबाखू चोळत होते. इकडे भाऊ इस्त्रीचे कपडे घालतो व तिकडे बहीण आपल्यासाठी काय काय करते याचा गंधसुद्धा याला नाही. मी मावशीला सांगत होतो की तुम्ही त्यांना आयतं खाऊ घालून बैल केलं, तुम्हीच दोषी आहात. तुम्ही जर नाही पुरवलं तर ते आपोआप कामं करतील. पण हे मावशीला तेव्हा पटत नव्हतं. उलट मावशीनं मामांना सांगितलं होतं, किशोर असं तुमच्याविषयी म्हणतो. मला आजोबा आजी बोलत होते, अरे बाबा, तुझी आई आम्हाला सोडून पळून गेली, तुझी आई आम्हाला काही देत नाही, कमीत कमी दुसऱ्यांना तरी आमच्याविषयी वाईट शिकवू नकोस. 2-3 दिवस आम्ही नाना पाटलांची वाट बघितली, पण नाना पाटील काही आले नाहीत. मग मावशीनं मला इंदापूरला पाठवलं, पण नाना पाटील नव्हते. त्यांच्याकडे मी परत दुसऱ्या दिवशी गेलो. ते भेटले, मला हॉटेलमध्ये घेऊन गेले. म्हणाले, किशोर, तुला हे काम शोभत नाही. तू आता डॉक्टर होणार आहेस, तुला लाज वाटत नाही का? मावशीमुळे मला बोलणी खावी लागत होती. मला पाटील म्हणाले, मला काम आहे, मी येऊ शकत नाही. मी नेरल्याला गेलो. मावशीला समजावून सांगितलं, मला नाही वाटत हा माणूस कायमचं सांभाळील म्हणून. आम्ही सांगलीला शांतिनिकेतनमध्ये जयाकडे गेलो. जयाच्या सर्व मैत्रिणी मला बघायला आल्या, कारण मी मेडिकलला होतो. मला सर्व सांगत होते, जया तुमची खूप स्तुती करते, माझा भैया डॉक्टर आहे. त्या सर्व मला विचारत होत्या, तुम्ही अभ्यास कसा केला, आम्हाला पण सांगाल का, आम्हाला पण तुमच्यासारखं डॉक्टर व्हायचं आहे. त्या मुलींपैकी दीपा नावाची मुलगी गावी गेली होती. ती मला भेटण्यासाठी खूपच उत्सुक होती. ती जयाला म्हणायची, अगं तुझ्या भैयाला एक वेळ तरी बोलव. पण मी जात नव्हतो, कारण मला MBBSच्या अभ्यासामुळे कुठेच जायला मिळत नव्हतं. जयाला खानावळीचे पैसे दिले. जया मला तिच्या गुरुजींकडे, हॉस्टेल वॉर्डनकडे घेऊन गेली. म्हणत होती, हा माझा डॉक्टर भैया आहे.
माझं पत्र तिच्या मॅडमनं वाचलं होतं. मला भेटण्याची तिची पण खूप इच्छा होती. जयाचा मोठा भाऊ म्हणून मी ओळखला जात होतो. जयश्री सुशीला काळे असल्यामुळे ती JS काळे असे लिहित असे व माझं किशोर शांताबाई काळे असल्यामुळे मी KS काळे लिहित असे. सांगलीहून आम्ही इस्लामपूरला गेलो. हंबीरराव पाटील येत होते. बेबी मावशीचा मुलगा खूप आजारी पडला. त्याला निमोनिया झाला होता. संध्याकाळ झाली. पार्टीची वेळ झाली होती. सर्वजण मेकअप करीत होत्या, घुंगरू बांधत होत्या. बेबी मावशी मात्र विचारात होती. मुलगा धापा टाकत होता. मावशी तशीच उठली व रडत रडत नाचायला लागली. हंबीरराव पाटील आले होते. ते बेबी मावशीला पैसे देत होते. ती बेभान होऊन नाचत होती. तिला वाटत होतं माझ्या नाचण्याला बघून थिएटरमधली बघेल खुश होतील. दिन्या दारात उभा होता. मावशी नाचत नाचत इशारा करीत होती. दिन्यानं बेबी मावशीला 20 रुपये टाकले. हंबीरराव पाटलाला राग आला. रागात हंबीरराव पाटलांनी पैशांची धार सुरू केली. पळत पळत मावशी पैसे घेत होती. 45 मिनिटं पार्टी चालणार होती. हंबीरराव पाटील पैसे सोडत होता. दुसरीकडून पण बेबी मावशीला पैसे येत होते, पण तिला दुसऱ्यांचे रुपये घेण्यास वेळ नव्हता. नाचून नाचून बेबी मावशीला चक्रा येत होत्या. घुंगरांचा मावशीच्या पायाला मार लागत होता, कारण घुंगराखालची जाड कापडाची पट्टी निसटली होती. रक्तानं पाय लाल झालं. ती नाचतच होती, पण तिचं नाचण्याकडे लक्ष नव्हतं. एकीकडे पोटचा गोळा रडत होता व इकडे बेबी मावशी पायातले घुंगरू तुटेपर्यंत नाचत होती. न नाचून काय करणार? तिच्या मुलाला दवाखान्यात दाखवण्यासाठी पैसा पाहिजे होता. ती नाचत होती, पण तिच्या नाचण्याकडे बघे बघत नव्हते. तिच्या सौंदर्याकडे बघत होते, तिच्या कंबरेकडे बघत होते, तिच्या जवानीकडे बघत होते व म्हणत होते, काय कवळी काकडी आहे, काय चिकना माल दिसतो, आईला पण झोपूच देत नाही, हिला उचलून घेऊन गेलं पाहिजे. पार्टीची घंटी वाजली. नाचण्याची वेळ संपली होती. मावशी घाम पुसत पुसत खोलीमध्ये आली. हुंदके देऊन रडत होती. तिच्या पाठीमागे पार्टीतल्या दुसऱ्या बायका आल्या. बाळाला आता जास्त ताप आला होता. तिला रडता पण येत नव्हतं. हंबीरराव पाटलांनी रिक्षा आणली व ते बाळाला दवाखान्यात घेऊन गेले. 2 दिवसात बाळ चांगलं झालं. हंबीरराव पाटील मदत करीतच होते. मावशीची त्यांना दया येत होती. ते प्रेमळ होते. बेबी मावशी मला म्हणाली, किशोर, हंबीरराव पाटील कसे वाटतात?
कसं का असेना बाळाला त्यांनी वाचवलं. आता नाचून तरी काय करू? तू बघतोस ना कसं चाललंय ते. ह्यापेक्षा मेलेलं बरं. पण असं जगणं काय कामाचं? तुझ्या आईनं तुला डॉक्टर केलं. तुझ्या आईला असं बघायची वेळ आली नाही. तुझी आई बघ कशी जगते. खायला नाही मिळालं तरी चालेल, पण आता तुझ्या आईसारखं जगावंसं वाटतंय. मुलांना शिकवावं वाटतंय. डोळ्यात पाणी आणून बेबी मावशी सांगत होती. हंबीरराव पाटलाला हो म्हणायला बेबी मावशीला सांगितलं. एक वर्षभर नाचून मग नाच बंद करायचा असं पाटलाला सांगितलं. बेबी मावशीला हंबीरराव पाटलाकडून दिवस गेले. बीबी मावशीनं हे फक्त मला सांगितलं व म्हणाली, चल आपण डॉक्टरकडे जाऊन पाडून घेऊ. नंतर मी हंबीरराव पाटलांना सांगितलं. त्यांना आनंद झाला. म्हणाले, माझ्या लेकराची शपथ, मी तुला दगा देणार नाही. मग मावशीनं गर्भ वाढू दिला. सुशीला मावशीकडे कोल्हापूरचे गुरुजी येत होते. त्यांचं वय 40 होतं. ते पहिली ते सातवी या वर्गांना शिकवित होते. ते मावशीच्या शरीरावर प्रेम करीत नव्हते, तर मावशीच्या स्वभावावर. त्यांना लग्नाची एक बायको होती, तीही मास्तरीण होती. गुरुजी रोज पार्टीला येऊ लागले. सुशीला मावशीला पैसे सोडत. हंबीरराव रोज येत होते, सुपारी खात होते. आता पार्टी चांगली चालली होती. पण नीता, वैजंता मावशी व नंदा या तिघी पार्टी सोडून गेल्या. आता चौघीच पार्टीत राहिल्या होत्या. मग नाचायला पुरी नव्हत्या. मी 2 पुरी जामखेडहून आणल्या, सुमिता व अनिता. त्यांना 2-2 हजार उचली दिल्या. हंबीरराव पाटलांनी 2000 व गुरुजींनी 2000 दिले. मला येऊन 2 महिने झाले होते. परीक्षा जवळ आली होती. शिकायला पैसा नव्हता. काय करावा हा प्रश्न पडला होता. पण मावशीला माझी गरिबी सांगितली नाही. तसाच मुंबईला आलो तो मला स्कॉलरशिप मिळाली म्हणून. परीक्षा दिली व मला परत मावशीचं पत्र आलं की तू लवकरात लवकर ये. मी इस्लामपूरला गेलो. मी हंबीरराव पाटलांना सांगितलं, गुरुजींना पण सांगितलं, पार्टी मोडा व त्यांचं नाच गाणं बंद करा. आता बेबी मावशी हंबीरराव पाटलांकडे सुखानं संसार करीत आहे. त्यांच्यापासून बेबी मावशीला एक मुलगा झाला. आता हंबीरराव पाटील इस्लामपूरमध्ये बेबी मावशीच्या दोघा मुलांना आपल्या मुलांसारखं सांभाळतात व इकडं सुशीला मावशीला गुरुजी कोल्हापुरात आपल्या बायकोसारखं सांभाळतात. सुशीला मावशीची तिन्ही मुलं जया, बालाजी व अनिल कोल्हापूरला शिकत आहेत. आता दोघंही मला म्हणतात, किशोर, तुझ्यामुळं या बयांच्या डोक्यात हे चांगले विचार आले.
शोभा मावशी ही माझी चुलत मावशी होती. रूपानं देखणी, रंग गोरा पान, घारे डोळे, नाक सरळ, अंगानं सडपातळ. आई परळीला नाचत असताना ती आईच्या पार्टीत नाचत असे. तिला एखादा कोणी आवडला की त्याच्याशी ती संबंध ठेवत असे. त्यानं पैसे दिले किंवा न दिले तरी ती त्या व्यक्तीला सोडायची नाही. मग घरी आईवडिलांना पैसे पाठवत नसे. घरचे तिच्यावर रागावत, तिला मारत, घरच्या बाहेर जा म्हणत. तिला 2 मुली व एक मुलगा झाला. एक मुलगी तर हेमामालिनीपेक्षाही देखणी आहे. तिचं माजलगावच्या एका व्यक्तीशी प्रेम प्रकरण होतं. प्रेम म्हटलं की कोल्हाट्याच्या बायांना काटे असतात. त्यांना कुणाशी प्रेम करण्याचा अधिकार नसतो. फक्त नाचणं व पैसे कमावणं आणि आई वडील भाऊ यांना जगवणं एवढंच त्यांच्या नशिबी असतं. स्वतःसाठी तिला जगण्याचा अधिकार नसतो. जी कोल्हाट्याची बाई आईवडिलांना जास्त पैसा देईल ती सर्वात चांगली अशी समजतात. म्हाताराजवळ केला तरी चालेल, पण पैसा पाहिजे असतो. माजलगावचा माणूस शोभा मावशीला पैसे न देता 4 वर्ष राहिला होता, संबंध ठेवत होता. पण वय झालं होतं. शोभा मावशी 33 वर्षांची होती. नंतर तो फुकटसुद्धा संबंध ठेवण्यास तयार नव्हता. ती बिचारी 8 दिवसांनी माजलगावला जायची. नंतर नंतर तिचं माजलगावला जाणंच बंद झालं. तिचे आईवडील तिला खूप बोलायचे. ती परत नाचायला गेली, पण आता तिला कोणी विचारत नव्हतं. बिचारीचे खूप हाल झाले. तिला 1.5 वर्षांची मुलगी होती. तिला घेऊन ती फिरायची. तिच्या अंगावरचं सगळं तेज निघून गेलं होतं. त्या माजलगावच्या माणसासाठी ती झुरत होती. विचार करून करून तिचं डोकं पागल झालं होतं. एके दिवशी बसल्या बसल्या झटके देऊ लागली व मरून गेली. आजोबा, आजी आणि तिच्या बहिणी तिच्या मुलांचं पालनपोषण करतात आता. जर त्यांना आजोबा आजी नसते, मावश्या नसत्या, तर तिची मुलं रस्त्यानं भीक मागत फिरून मेली असती. समाजानं त्यांना जगू दिलं नसतं आणि जगली असती तरी त्या मुलांना समाजानं गुन्हेगार केलं असतं. मी एकदा दिलीप वडकर यांच्या घरी गेलो होतो. त्या काळी माझ्याकडे पैसे नव्हते. सर्वांकडे पैसे मागून थकलो होतो मी. शेवटचा प्रयत्न म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. तिथे त्यांच्या बायकोचा कोणीतरी नातेवाईक गिरीश नावाचा मुलगा बसला होता. त्यानं दिलीपला विचारलं, हे कोण आहेत? त्यावर त्यांनी ओळख करून दिली. हे डॉक्टर किशोर काळे आहेत. मला म्हणाले, हा बायकोचा भाऊ आहे, तो इंजिनिअरिंगला आहे. दुसऱ्या दिवशी माझी व त्याची भेट झाली. परभणीला त्याच्याच कॉलेजमध्ये माझा मित्र चारुदत्त देशमुख होता. माझ्या मित्रानं विचारलं, दिलीप भाऊजी तुमचे कोण लागतात? मी म्हणालो, भाऊ. तो म्हणाला, कसे काय? मी त्यालाच म्हणालो, मी आजीच्या ओटीत गेलो म्हणून माझं आडनाव काळे आहे. मी असं सांगून टाकलं. दुसऱ्या वेळेस तो भेटला, पण न बोलताच निघून गेला. एकदा दिलीप दादानं मला पत्र पाठवलं, माझा मित्र कापसे याच्या आईला डॉक्टरांना दाखवायचं आहे, आम्ही कधी येऊ? पण त्या पत्रावर तुझा भाऊ वगैरे काही पण लिहिलं नव्हतं. एक दिवशी दिलीप दादा व कापसे आले, गाववाला म्हणून ओळख करून दिली. मग मी कापसे यांच्या आईला दाखवलं, ॲडमिट केलं. त्यांना मी सर्व माहिती खरी सांगितली, कारण मला परत त्यांच्याशी भेटताना लाज वाटू नये. नगरपालिकेच्या निवडणुका आल्या होत्या. आता वार्डमध्ये नाव टाकताना एका कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत ते लिहावं लागतं. तर आमच्या नावांची यादी अशी: कृष्णराव भागुजी अप्पा वडकर, सुरेंद्र कृष्णराव वडकर, राधाबाई कृष्णराव वडकर, शांताबाई कृष्णराव वडकर, किशोर शांताबाई काळे, दीपक धोंडीबा काळे. रेशन कार्डवर पण हेच नाव. आई म्हणत असे, लवकरात लवकर जमीन आपल्या नावावर करावी. नाना म्हणत असत, मी आता मरणार आहे का? दीपक म्हणत असे, मरण्याचा प्रश्न नाही, आम्ही दोघे भाऊ आहोत हे सिद्ध होऊ शकत नाही व ही आमची आई आहे हे पण सिद्ध होत नाही. आम्ही कागदपत्रांना वेगळे वेगळे ओळखले जातो. दीपक नेहमी यावरून भांडत असे. 6 महिन्यांचा असताना दीपक नानांकडेच होता. पण नानांनी दीपकचं नाव दीपक कोंडीबा काळे असं टाकलं, कारण पुढे चालून तो हक्कदार होऊ नये म्हणून. कोंडीबा हे आजोबांचं नाव आणि आता माझ्या पाठीमागे त्यांचं नाव लावण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. पण मी नाव बदलण्यासाठी तयार नाही, कारण नावावर किंवा जातीवर किंवा कोणाच्या पोटी जन्म घेतला याच्यावर आपलं शौर्य अवलंबून नसतं, तर आपल्या कृतीवर अवलंबून असतं, अशी माझी धारणा आहे. मला कॉलेजच्या हॉस्टेलवर खूप त्रास होई. मी कोणालाच प्रतिकार करीत नव्हतो, कारण मी रखेलीचा मुलगा. मला लहानपणापासून भित्रा बनवलं होतं. मी सोनपेठला गेलो की हॉस्पिटलची मुलं माझ्या रूमच्या खिडकीची काच फोडत असत, लाता मारून दार तोडत असत. मी 2 वेळेस PWDमध्ये जाऊन काचा बसवून घेतल्या. ते म्हणाले, का हो, रूमच्या काचा कशा काय फुटतात? मी म्हणायचो, मुलं मुद्दामहून फोडतात. ते म्हणायचे, डीनला सांगा. पण सांगून काय उपयोग? रात्री मी झोपलो की 1-2 वाजता बाहेरून दार वाजवून मुलं पळून जात असत. मी एके दिवशी झोपलोच नाही. मग दार वाजल्याबरोबर मी दार उघडलं. हरीश राठोडला पळून जाताना बघितलं. परीक्षा 2 दिवसावर होती, दुसऱ्या वर्षाची, आणि माझ्या पॅथॉलॉजीच्या नोट्स चोरीस गेल्या. मला परत सर्व पुस्तकं वाचून परीक्षा द्यावी लागली. तिसऱ्या वर्षी मी नवीन 500 रुपयांचं पुस्तक घेतलं. दुसऱ्या दिवशी पुस्तक गायब, कारण मी त्या दिवशी कुलूप लावून चावी खिडकीत ठेवली होती, कारण परेलला माझा मित्र रमण इंगळे हा येणार होता. त्या दिवशी नाना आले. मी, नाना, डॉक्टर वाघमारे व प्रसाद पिक्चरला गेलो होतो. पिक्चर बघून आम्ही आलो तर खिडकीत चावीच नाही. नानांना त्या दिवशी सोनपेठला जायचं होतं. 2 तास उरले होते. मग नानांनी व मी कुलूप तोडलं. आतमध्ये येऊन बघतो तर नवीन पुस्तक चोरला गेलं होतं. मी नानांना सांगितलं नाही. अनेक गोष्टींना मला तोंड द्यावं लागत होतं. माझे मित्र म्हणायचे, बोल्ड हो, बोल्ड हो, तू जर कुणाला प्रतिकार केला नाहीस तर पोरं तुला त्रास देतील. पण प्रतिकार कसा करणार? लहानपणीच माझी प्रतिकारशक्ती समाजानं हिसकावून घेतली होती. माझ्या मनालाच मी भीत होतो की आपण एक नाचणारणीचा मुलगा आहोत. मी जर कोणाशी भांडण केलं तर 4 माणसात ते माझा अपमान करतील. माझ्या रूमच्या समोरच्या खोलीत माझ्या वर्गातला रत्नाकर शेळके असे. तो एके दिवशी माझ्या रूमवर आला व माझ्याकडे बघून म्हणाला, का रे किशोर, कसला विचार करतोस? तू गप्प का बसतोस? अत्याचार सहन करून का घेतोस? तुझ्या काय अडचणी आहेत? त्याला मी म्हणालो, माझं जीवन फार दुःखाचं आहे. मी एका बिकट परिस्थितीतून बाहेर येत आहे. अनेक गोष्टींना मला तोंड द्यावं लागत आहे. रत्नाकर म्हणाला, अरे किशोर, मला तुझ्याविषयी सगळं माहीत आहे. हे बघ, कित्येक जणांना बापाचा पत्ता नसतो आणि तुझा काय दोष त्या जातीत जन्म घेण्याचा? मागच्या झालेल्या गोष्टींना विसरून जा आणि असं घाबरून वागत जाऊ नकोस, नाहीतर तुला हॉस्टेलवर जगू देणार नाहीत. माझी परीक्षा 2 दिवसावर आली होती. रात्रीचे 1:30 वाजले होते. मी नुकताच अभ्यास करून झोपलो होतो. अचानक दारावर धाडकन आवाज आला. कवाडावर लात मारून कोणीतरी पळालं. मी झोपेतच दचकलो. पटकन उठून दार उघडलं तर हरीश राठोड दारू पिऊन डुलत पळत होता.
तो दारू प्यायलेला होता म्हणून मी गप्प बसलो. सकाळी मी रत्नाकरला, प्रमोदला, बोर्डेला सर्व सांगितलं. इतक्यात रत्नाकरच्या रूमवर हरीश राठोड आला. मी त्याला म्हणालो, तुला रात्री 2 वाजता काय पाहिजे असतं? आणि तुला काय पाहिजे असेल तर दारावर लात मारून पळून का जातोस? तू जर आता माझी कडी वाजवलीस तर बघ, तुझं हाडसुद्धा दिसू देणार नाही मी. माझी परीक्षा 2 दिवसावर आहे, तुला माहीत आहे, तरी पण तू मला त्रास देतोस. अरे लोकांचं चांगलं व्हावं ह्या भावना असाव्यात. चांगला करता आलं नाही तर निदान वाईट तरी करू नये. आणि काय रे, दुसरं वर्ष MBBSचं कुणामुळे पास झालास? मी निस्वार्थ मनानं परीक्षेत तुला मदत केली. त्यानं माफी मागितली व यापुढे असं करणार नाही म्हणून सांगितलं. म्हणाला, मला काय माहीत तुला एवढं वाईट वाटेल, मी तुझी मजा करीत होतो. दुसऱ्या दिवशी रात्री 1:30 वाजता दाराची कडी मोठ्यानं 3 वेळेस वाजवून पळून गेला. मी कडी काढली व दार उघडून बघितलं तर रत्नाकरची खोली उघडीच होती. खोलीसमोर भगत उभा होता. मला दारात उभा राहिला त्यानं बघितलं व म्हणाला, या इतक्या रात्रीचं कोणाला त्रास देतोस का? लगेच हरीश राठोड रत्नाकरच्या रूममधून बाहेर आला. मला बघितल्याबरोबर माझ्याकडे पळत आला व म्हणाला, काळे, मी दारू प्यायलो आहे, पण आई शपथ, आई शपथ तुझ्या दरवाजाची कडी मी वाजवली नाही, दुसऱ्यानंच कोणीतरी वाजवली, कारण आपल्या दोघांमध्ये भांडण व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. मी लगेच दरवाजा बंद केला व झोपलो, कारण दुसऱ्या दिवशी माझी परीक्षा होती. परीक्षा झाली. मला आणि राम पवारला सर्वात जास्त मार्क्स मिळाले. मी वैतागून घरी जाण्याचं ठरवलं. अरुण, कल्याण, प्रसाद रोकडे, रमण इंगळे सर्वजण म्हणाले, पळून जाण्यापेक्षा त्यांच्याशी भांडण करून गेलेलं बरं. तू जर पळून गेलास तर यापुढे तुला हॉस्टेलमध्ये राहू देणार नाहीत. मी निश्चय केला, प्रतिकार करायचा. त्यानंतर मला कोणीच त्रास दिला नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.